मित्रांनो, फायनली पीक विम्याची माहिती घेत असताना आपण वेगवेगळ्या जिल्ह्याविषयी वेगवेगळी माहिती घेत असतो, परंतु काही शेतकरी म्हणत आहेत की फक्त तुम्ही 2-4 जिल्ह्याविषयी माहिती देता, बाकी इतर जिल्ह्याचा एक शब्दसुद्धा तुम्ही बोलत नाही. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या 2-4 जिल्ह्याविषयी परत एकदा माहिती घेणार आहोत. ते जिल्हे कोणते आहेत, त्याचबरोबर मित्रांनो जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विम्याचा प्रश्न कधीपर्यंत सुटणार आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेश, स्वागत आहे Krishiman YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, जवळपास बघायचं झालं तर आपल्याकडे बीड जिल्ह्याविषयी महत्त्वाची माहिती आलेली आहे. बीड जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने म्हणा किंवा एका कार्यकर्त्याने म्हणा आपल्याला महत्त्वाची माहिती दिलेली आहे. ती म्हणजे बीड जिल्ह्यातील स्टेटस हे 15 सप्टेंबरच्या अगोदर चेंज होणार आहेत आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते, ज्या शेतकऱ्यांचे क्लेम हे मंजूर झालेले होते त्या शेतकऱ्यांच्या रकमा देखील दाखवणार आहे. काळजी करण्यासारखं काही नाही. त्यानंतर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्याविषयी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचे क्लेम हे रिजेक्ट झालेले आहेत आणि रिजेक्ट झालेले क्लेम हे शेतकऱ्यांना समजलं नाही, परंतु बऱ्याच शेतकऱ्याचे क्लेम हे रिजेक्ट झालेले आहेत. काळजी करण्यासारखं काही नाही. तुमचे क्लेम आता जरी <clears throat> reject केले असले तरीसुद्धा तुमचे पीक विम्याचे जे कंपनीतर्फे रिजेक्ट करण्यात आलेले आहे त्याचा निर्णय होणार आहे. तुमच्या पीक विम्याचा प्रश्न सुटणार आहे, काळजी करण्यासारखं काही नाही. त्यानंतर काही शेतकऱ्यांचा अप्रूव्ह बाय IC दाखवत होतं, परंतु नंतर काल परवापासून सबमिटेड असं काहीतरी यायले स्टेटसमध्ये चेंज झाला म्हणे. त्या शेतकऱ्यांनी सुद्धा काळजी करण्यासारखं काही नाही, तुमचं देखील स्टेटस चेंज होणार आहे. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की बुवा आम्हाला आता पीक विमा मिळतो की नाही, बरेच शेतकरी मेसेज करत आहेत, कमेंट करत आहेत, आम्हाला पीक विमा मिळेल का? मिळेल, काही काळजी करण्यासारखं काही नाही. त्यानंतर मित्रांनो, परभणी जिल्ह्यातून सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांचे मेसेज आले की बाबा परभणी जिल्ह्याविषयी काहीतरी अपडेट द्या की बाबा आमचं जे स्टेटस आहे ते कधीपर्यंत चेंज होईल. मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जर क्लेम, आता लक्षात ठेवा, तुमचा जर क्लेम मंजूर असेल तरच तुमचं स्टेटस बदलणार आहे. कारण की कंपन्यांनी घोळ करणं सुरू केलेलं आहे. कंपन्या म्हणत आहेत, आता इकडेच बघा, बुलढाणा जिल्ह्यातील स्टेटस अप्रूव्हल असूनसुद्धा त्यांचे स्टेटस चेंज करते वेळेस कंपन्यांनी काय केलं, क्लेम रिजेक्ट करण्याचं काम केलेलं आहे. तसं मित्रांनो, तुम्ही जर क्लेम केलेले असतील तर परभणी जिल्ह्यातून असाल किंवा इतर जिल्ह्यातून असाल, तुम्ही क्लेम केलेले असतील तर काळजी करण्यासारखं काही नाही, तुमचे क्लेम मंजूर असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी काळजी करण्यासारखं काही नाही. अकोला जिल्ह्यातील जसं धाराशिव जिल्ह्याचे शेतकरी प्रश्न पडलेला होता धाराशिव जिल्ह्यातील किंवा आम्हाला पीक विमा, म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी विसरूनच गेले होते की आम्हाला पीक विमा मिळेल, अशी शेतकऱ्यांमध्ये एक आस निर्माण झालेली होती, ती पूर्ण मिटून गेलेली होती. तसंच मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांनी जर क्लेम केलेले असतील तर तुम्ही देखील काळजी करण्यासारखं काही नाही. पोस्ट हार्वेस्टच्या रकमा तुम्हाला जर क्लेम मंजूर असेल तर नक्की मिळणार आहे, थोडासा वेळ लागेल परंतु मिळणार. आता रब्बी पीक विम्यासंदर्भात तुम्हाला महत्त्वाची अपडेट देतो. लातूर जिल्ह्यातील, अगोदर लातूर जिल्ह्यातील सांगतो खरीप हंगामाचं. लातूर जिल्ह्यातील अगोदरपासूनच खरीप हंगामाच्या पीक विम्याचा प्रश्न मोठा आहे. लातूर जिल्ह्यातील जे शेतकरी संख्या जास्त आहे, निधी अपुरा आहे. निधी अपुरा असल्यामुळं सगळ्या शेतकऱ्याचे स्टेटस हे चेंज होत नाही आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना वाटत आहे की बा आम्हाला पीक विमा मिळेल की नाही, आम्हाला अद्यापही मिळालेलं नाही. तर मित्रांनो, तुमची शेतकरी संख्या जास्त आहे आणि शेतकरी संख्या जास्त असल्यामुळं निधी ही कमी पडत आहे, पूर्तता होत नाही आहे निधीची. त्यानंतर रब्बीकडे वळूया. तर रब्बी पीक विम्यासंदर्भात मोठ्या प्रमाणात आपल्याला मॅसेज, बॅकग्राऊंड वॉईसला इग्नोर मारा. रब्बी पीक विम्यासंदर्भात आपल्याला मोठ्या प्रमाणात मॅसेज आलेले आहेत की रब्बीविषयी बोला. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील रब्बीचा सांगतो किंवा इतर जिल्ह्यातील सुद्धा रब्बीचं सांगतो की रब्बीचे स्टेटस चेंज व्हायला वेळ लागणार आहे. रब्बीच्या ज्या शेतकऱ्यांना पाठीमागे रकमा दाखवल्या, वितरित झाल्या त्यांचं सोडा, परंतु आता रब्बीचा प्रश्न सुटायला वेळ लागणार आहे. कारण मित्रांनो, सध्या खरीपाचीच प्रश्न सुटणं होईना आणि रब्बीचा कुठेही घेऊन बसताय. तर मित्रांनो, जवळपास रब्बीचा पीक विम्याचा संदर्भात माहिती म्हणजे 15 सप्टेंबरच्या नंतरच तुमच्या रब्बीच्या, आता बरेच शेतकरी म्हणत आहेत की बाबा आमचे क्लेम केले होते आम्ही आणि कंपनीचे लोक आमचे येऊनसुद्धा गेले आमच्या शेतामध्ये वगैरे. मित्रांनो, तरीसुद्धा तुमचे लोकांनी, कंपनीच्या एजंट लोकांनी तुमचे सर्वे जरी केलेला असेल तरीसुद्धा मित्रांनो वेळ लागणार आहे रब्बीच्या पीक विम्यासाठी. त्यामुळे रब्बीपेक्षा खरीपाच्या पीक विम्याकडे लक्ष द्या, कारण की रब्बीचा आला तरी जास्त काही प्रमाणात येत नाही पीक विमा. तर खरीपाचा महत्त्वाचा पीक विमा आहे, कारण की सोयाबीन, कापूस या पिकांचा पीक विमा जास्त प्रमाणात येत असतो. तर त्या पीक विम्याकडे लक्ष द्या. तुम्ही जर क्लेम केलेला असेल, तुमचे स्टेटस चेक करत राहा, तुमचा क्लेम रिजेक्ट केले की काय कंपनीने, हे सुद्धा लक्ष द्या. त्यानंतर मित्रांनो, ही होती छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही अजूनसुद्धा डाऊट असतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये किंवा मेसेज करून विचारायला विसरू नका. धन्यवाद.